वाढदिवसाच्या आपण सगळेजण शुभेच्छा देऊया. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसांच्या सोनेरी शुभेच्छा केवळ सोन्यासारख्या आपल्या माई महाराजांसाठी. वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा माई महाराज. नामदेव भजनी मंडळाच्या वतीने तसेच इथे उपस्थित सगळे जे भाविक भक्तजन आहे त्या सगळ्यांच्या वतीने आपणास उदंड निरामय आरोग्यदायी असं आयुष्य लाभो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून हा छानसा पाळणा आम्ही तुमच्यासाठी सादर करत आहोत. पाळण्याच्या प्रत्येक कडव्याला थोडे तांदूळ आणि फुलांच्या पाकळ्या माई महाराजांच्या चरणी आणि मस्तकावर टाकायच्या आहेत तिथल्या महिला सेवेकऱ्यांनी. पहिल्या दिवशी बांधला वाडा, वाड्यावर माडी अंगण झाडा, गुढ्या तोरणे रांगोळ्या काढा, गुढ्या तोरणे रांगोळ्या काढा, गुढ्या तोरणे रांगोळ्या काढा, जो बाळा जो माई जो. दुसऱ्या दिवशी भागीरथी बाई कोटी वळली विश्वाची माई, पिता आनंद होई, धन्य माता पिता भुवनी माई, जो बाळा जो माई जो. धन्य माता पिता भुवनी माई, जो बाळा जो माई जो. तिसऱ्या कल्लोळी गेली, गंगाळा पाणी घेऊन आली, भागीरथीला आंघोळ घाली, बाळंतपण तुझा माऊली, जो बाळा जो माई जो. बाळंतपण तुझा माऊली, जो बाळा जो माई जो. चौथ्या दिवशी नगर सुंदर, फुलांच्या झाडा पुतळ्या गजर, गोप पाटल्या वाती विवर, सुलक्षणाची माई सकवार, जो बाळा जो माई जो. सुलक्षणाची माई सकवार, जो बाळा जो माई जो. पाचव्या दिवशी पाचवी सती, पाची पांडवाची सहावी द्रौपदी, माझ्या माईला झुला झुलवती, भीमा अर्जुन पाणी भरती, जो बाळा जो माई जो. भीमा अर्जुन पाणी भरती, जो बाळा जो माई जो. सहाव्या दिवशी जानकोजी आले, काना फिरून तेल काढले, थंडी भर.
दीपमाळा दिले, पलंग पालखी माईला केले, जो बाळा जो माई जो. पलंग पालखी माईला केले, जो बाळा जो माई जो. सातव्या दिवशी पूर्व गोंधळी, भूते खेळती आराधी मेळी, अंगी भवानी संचार खेळी, निरंकार करी लोपती गळी, जो बाळा जो माई जो. निरंकार करी लोपती गळी, जो बाळा जो माई जो. अष्टमी आली आठव्या दिनी, सोन्याची परडी हाती घेऊनी, नवखंडात केला भुवनी, जोगवा मागते तुळजा भवानी, जो बाळा जो माई जो. जोगवा मागते तुळजा भवानी, जो बाळा जो माई जो. रेणुका सती नवव्या दिनाला, भव्या मळवट शेंदूर भरा, कडेवर घेऊन परशुरामाला, आली सोडून माहूर गडाला, जो बाळा जो माई जो. आली सोडून माहूर गडाला, जो बाळा जो माई जो. दशमीला येऊन घेऊन आली, भैरव केली संगती झाली, अट्टहास करी आनंदे भरी, तुळजापूर सोडून मातंगी आली, जो बाळा जो माई जो. तुळजापूर सोडून मातंगी आली, जो बाळा जो माई जो. एकादशी ग 11व्या दिनी, राही सत्यभामा रखुमाई तिनी, शिंगा घालती घागरी फुंकोनी, खेळता अंबाडा केला सुटोनी, जो बाळा जो माई जो. खेळता अंबाडा केला सुटोनी, जो बाळा जो माई जो. 12व्या दिनी रूपा भवानी, मानाच्या काठा हाती घेऊनी, बाळ सीताराम आली घेऊनी, सोलापुराची धन्य महाराणी, जो बाळा जो माई जो. सोलापुराची धन्य महाराणी, जो बाळा जो माई जो. 13व्या दिनी प्रदोष झाला, भोळा शंभू माझा डोलू लागला, कवच माती वाणी मिळाला, कैलासीचे देव आले सोहळ्याला, जो बाळा जो माई जो. कैलासीचे देव आले सोहळ्याला, जो बाळा जो माई जो. 14व्या दिनी चौथा भवानी, देवी शंख वाजे शंकर ध्वनी.
नाचली इंद्रभुवनी, यक्ष गंधर्व रसले गायनी, जो बाळा जो माई जो. यक्ष गंधर्व रसले गायनी, जो बाळा जो माई जो. 15व्या दिनी ज्येष्ठ पुनवेला, गरजून ब्रह्मांड पृथ्वी लोकाला, अवतार झाला. तुळजा भवानी आली पोटाला, जो बाळा जो माई जो. तुळजा भवानी आली पोटाला, जो बाळा जो माई जो. 16व्या दिनी सोहळा केला, भजन कीर्तन प्रसाद झाला. आनंदी अंबा गुरुमाई तुला, बाळ म्हणे म्या दंडवत केला, जो बाळा जो माई जो. बाळ म्हणे म्या दंडवत केला, जो बाळा जो माई जो. जो बाळा जो माई जो. जो बाळा जो माई जो. सद्गुरु श्री माई महाराज की जय.